राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज कणकवली शहरात आरक्षण बचाव रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानुसार आरक्षण बचाव रॅली कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली जाणवली पुलावरून सुरू झाली. हजारोंच्या संख्येनं नागरिक या आरक्षण बचाव रॅलीत सहभागी झाले होते. राहुल गांधी यांचा धिक्कार असो अशा घोषणा देत काँग्रेस आणि राहुल गांधी यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रॅलीचं पुढे सभेत रूपांतर झालं. यावेळी व्यासपीठावर उपस्थित आमदार नितेश राणे, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव, शारदा कांबळे, सुधीर नकाशे, जिल्हाध्यक्ष नामदेव जाधव, सदा ओगले, नवराज काळे, रमाकांत जाधव, अजित कदम, संदेश सावंत, नागरिक, आरक्षित समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अरे काँग्रेस बचाव! देश बचाव! अरे काँग्रेस बचाव! देश बचाव! अरे आरक्षण आमच्या हक्काचं! अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा! रामदास नितेश राणे तुम आगे बढ़ो! आरक्षण आमच्या हक्काचं!
देशामध्ये असंख्य अशा घटना नोंद आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वात मोठा विरोध कोणी केला असेल तर गांधी कुटुंबियांच्या नेतृत्वात असलेल्या काँग्रेस पक्षानेच केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात घाणेरडं राजकारण, खालच्या पातळीचं राजकारण कोणी केलं असेल तर ते गांधी कुटुंबियाच्या नेतृत्वात असलेल्या काँग्रेस पक्षानेच केलेलं आहे. आणि ह्याचे असंख्य उदाहरण असल्यामुळे आज जेव्हा राहुल गांधीजी आंतरराष्ट्रीय पातळीवर जाऊन मी देशामधलं आरक्षण संपवून टाकीन असं जेव्हा वक्तव्य करतात तेव्हा त्यांच्यातल्या मनामध्ये असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल द्वेष हा परत एकदा देशवासियांना दिसून आलेला आहे.
साहेब, आताच अगदी 2 तासापूर्वी कोल्हापूर दौऱ्यावरती राहुल गांधी आणि अचानक ते दलित वस्तीलाही भेट द्यायला गेले.
ही सगळा ढोंगीपणा आहे, नौटंकी आहे. एका बाजूला तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा विरोध करायचा, त्यांच्या संविधान आणि त्यांच्या दिलेल्या आरक्षणाचा घालवण्याची भाषा करायची आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही अशा पद्धतीची नौटंकी करत असाल तर महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, महाराष्ट्रामध्ये असलेला मागासवर्गीय समाज हा सुज्ञ आहे आणि योग्य पद्धतीने राहुल गांधींना तो उत्तर देईल.
साहेब, खरोखर निवडणुकीच्या अनुषंगाने एकच प्रश्न मला विचारायचं, या मतदारसंघामध्ये काँग्रेस आग्रही आहे. हा ट्रेलर पाहिलाय रॅलीच्या निमित्तानं, पिक्चर बघायला भेटेल का?
एक लक्षात घ्या, निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने महायुती म्हणून आम्ही प्रत्येक मतदारसंघ लढवतो आहे. आमच्या विरोधात कुणी लढावं कुणी लढू नये हा शेवटी त्या विरोधी पक्षाचा अधिकार आहे. आमच्या विरोधात कोणी आलं तर आमची पहिली निवडणूक म्हणून आम्ही त्याच ताकदीने आणि त्याच जिद्दीने लढवणार आहोत. म्हणून ज्याला समोर यायची इच्छा असेल त्यांनी यावं, आम्ही त्यांच्यासाठी मैदानात उभे आहोत.
काँग्रेसकडून बाबासाहेब आंबेडकरांवरती झालेला पदोपदी अन्याय आणि त्याचा संपूर्ण पाढा ह्या आरक्षण रॅलीच्या निमित्तानं आपण वाचून दाखवला. त्यासोबतच आजवर जी काही भावना होती की भारतरत्न जे मिळालं ते काँग्रेसकडनं मिळालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, ते सुद्धा आपण स्पष्ट केलं. त्या संदर्भात काय सांगाल?
आमच्या अंकुश जाधवजींनी अतिशय चांगली माहिती जनतेसमोर मांडली. मिलिंद कुलकर्णीजींनी पण आणि सत्य सांगितलेलं आहे. आतापर्यंत काँग्रेसनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना किती मान सन्मान दिला, त्यांच्या खऱ्या अर्थाने बुरखा या माझ्या सहकार्याने फाडलेला आहे. भारतरत्न देण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या विचाराच्याच केंद्र सरकारने दिलं, काँग्रेसच्या सरकारने दिलं नाही. उलट त्यांना इंदिरा गांधींना भारतरत्न देण्याची जास्त घाई होती, हे लक्षात घ्या. म्हणून ह्या गोष्टीमध्ये न पडता खऱ्या अर्थाने मान सन्मान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कोणी केला असेल तर ते आदरणीय मोदी साहेबांनीच केला, हे आज अधोरेखित झालेलं आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.